दोन मराठी नेते जर एकत्र आले तर कोणाला आवडणार नाही? चांगली बाब आहे. हिंदुत्वाबद्दल जेवढे जेवढे लोक एकत्र येत आहेत ते चांगली बाब आहे असं मला वाटतं. दोन मराठी नेते जर एकत्र आले तर कोणाला आवडणार नाही? चांगली बाब आहे. हिंदुत्वाबद्दल जेवढे जेवढे लोक एकत्र येत आहेत ते चांगली बाब आहे असं मला वाटतं.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग
म्हणजे कुठेतरी खात्री आहे का तुमची आमदारकी यामध्ये असेल आणि सगळं होईल? आई पाठीशी असेल?
मेरिटप्रमाणे आम्हाला असं वाटतं आणि जे आमची उलट तपासणी झाली त्यामध्ये आम्ही जे काही जाबजबाब दिलेले आहेत त्यामध्ये आम्हाला पूर्ण खात्री वाटते की निर्णय हा आमच्या बाजूने असावा असं आम्हाला वाटतं आहे.
संजय राऊतांनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर टीका केली.
गटात सामना रंगतो अशी एक चर्चा सुरू झालेली आहे. कसं पाहता आपण त्या विभागात नेते देखील आहात?
सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे. तिथं विनायक राऊत हे शिवसेनेच्या तिकडेवर निवडून आलेले, त्यामुळे तसं जर पाहायला गेलं तर तो हक्क शिवसेनेचा आहे आणि त्यामुळे आमचा भैया सामंत म्हणजे किरण सामंत हा प्रयत्न करतायत आणि वरून जर तिन्ही लोकांनी ठरवून दिलं की हरकत नाही आहे तर ते आम्ही लढू आणि जिंकून पण आणू.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.